सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजारभाव. आज कोणत्या विभागात, कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि आपल्या कांद्याचा भाव बघत राहा. चला तर मग जाणूया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव उन्हाळी कांदा. आवक होती 4715 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1130 रुपये. कमाल दर मिळाला 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती 9500 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1230 रुपये. कमाल दर मिळाला 1641 रुपये. पुढची बाजार समिती आहे पैठण उन्हाळी कांदा. आवक होती 1022 क्विंटल. किमान दर मिळाला 125 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये. तर कमाल दर मिळाला 1280 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा. आवक होती 723 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1175 रुपये. तर कमाल दर मिळाला 1320 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती 6225 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये. तर कमाल दर मिळाला 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 15,472 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1275 रुपये. कमाल दर मिळाला 1652 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 4145 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 800 रुपये. कमाल दर मिळाला 1350 रुपये.